आंब्याच्या बाबतीत बोलायचं झालं तर आंब्याचे प्रत्येक घटक, आंब्याच्या झाडाचे प्रत्येक घटक हे अतिशय आरोग्यदायी आणि गुणदायी आहेत. अगदी सुरुवात आपण आंब्यापासून करू तर आंबा जर बघायला गेलात तर काही चोकून खायचे आंबे असतात, म्हणजे देशी आंबे म्हणतो आपण त्याला, ते जास्ती चांगले आहेत, ते पचायला हलके असतात, ते वातशामक असतात, फायबर्स भरपूर असतात, त्यामुळे तो आंबा जास्ती चांगला जो चोकून खाल्ला जातो, गावाकडे भरपूर प्रमाणात मिळतो तो.
ओके.
सेकंडली जो मोठा आंबा असतो ज्याला कलमी आंबा म्हणतात, तर कलमी आंबा जरा पचायला जड असतो, पण त्यातल्या त्यात तोही जर तुम्ही चोकून खाल्लात तर तो पचायला सोपा आहे, तो पचायला हलका आहे, ठीक आहे. पण मग आंब्याच्या फोडी करून जर खाल्ल्या तर ते पचायला जरा जड जातात.
ओके.
सर्वात महत्त्वाचा आमरस आपल्या सगळ्यांचा आवडता, तर आमरस जो आहे तो आमरस पचायला जरा जड असतो, पण त्याचा दुसरा एक गुणधर्म आहे की तो सारक आहे, त्याने पोट साफ व्हायला मदत होते. तर बेसिकली कसं आहे की फळांच्या बाबतीमध्ये बऱ्याच आहार तज्ज्ञांचं पण मत आहे की तो त्याचा ज्यूस फॉर्ममध्ये खाण्यापेक्षा तो तुम्ही डायरेक्टली तसाच खाणं, तसं सेवन करणं योग्य आहे. पण आपल्या भारतीय व्यंजनामध्ये आमरस हा घटक आहे जो आपल्या सगळ्यांचा आवडता आहे, तर डेफिनेटली तो अपायकारक नाही आहे.
हां.
तुम्ही या दिवसांमध्ये जरूर खा, पण तुमच्या प्रकृतीनुसार त्याचं तुम्ही प्रमाण ठरवा.